राजे होऊन गेले फार, नाही शिवबा जैसा होणार.
So hello guys, welcome to my blog. तर गाईज, आज खूप दिवसांनी ब्लॉग करतोय. ब्लॉग करायचं कारण असं आहे की आम्ही गडावर जातो आहे, प्रतापगडावर. तर ज्योत आणायची आहे, शिवजयंती आहे उद्या. तर ज्योत आणण्यासाठी गडावर जातो आहे. तर कसं कसं जातो गडावर ते दाखवतो, कुठून जातो ते. तर ब्लॉग नक्की बघा शिवजयंतीचा. तर गाईज, आम्ही आता प्रतापगडावर आलेलो आहे. आपल्यासोबत आहे भूषण कांगणे, आपण एक यूट्यूबर आहे, आणि आमचा साई, साई पण शेल्डीतलाच आहे. आता आम्ही जातोय, गडावर आलेला आहे. ते महाराजांची मूर्ती इकडे वर आहे, इकडून जायचं आहे. ह्या वर्षी बघ कशी आहे, गेल्या वर्षी वेगळी होती, खतरनाक नाही.
क्लासिक आहे.
छोटा तोफ आहेत. हे तोफ नाही, याला काय बोलतात? तोफच आहे नाही, तोफच आहे. तर हा इकडे मंदिर आहे भवानी यायचं. मग आहे. तर आता आम्ही तो मंदिराच्या आलेला आहे, इथं ज्योत पेटवणार आणि शेल्डी गावात नेणार.
धर्मवीर संभाजी महाराज की हर हर
जय! महादेव!
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी. सो गाईज, आता वेदून आपल्या ज्योत घेतला नाही नाही वेदू, किती दिवसांनी घेतली? वर्षान घेतला नाही वेदून ज्योत. अर्धी पोरं पाठी आहेत, प्लस होती तर साई आहे. अब जाएंगे हम शेल्डी में. तर गाईज, आता मी प्रतापगडावरून आलेला आहे अं, पोलादपूरला. पोलादपूरला इथं महाराजांची मूर्ती आहे. आम्ही एवढी पोरं इथं आलेला आहे. अरे सुजल भाई, भाई शेठ, भाई शेठ आले आहेत आता. तर ते इथनं डायरेक्ट पोरं येणार आहेत, म्हणजे तिकडनं अजून आणतायत. इकडं आम्ही येऊन थांबलेलो आहे पोलादपूरच्या इकडं. अं, पोरं ज्योत आणतायत आणि नंतरला आम्ही डायरेक्ट खेडमध्ये भरण्यात मंदिर आहे, तर कालकाईचं मंदिर आहे, तिथं ज्योत नेणार आहेत. तर तिथनं शेल्डीत नेणार आहेत आणि तिथनं प्रभात फेरी आहे, प्रभात फेरी नाही, सॉरी, रॅली आहे. तर आणि संध्याकाळी कार्यक्रम आहे, तर ते पण दाखवतो. तर ब्लॉग नक्की बघा पूर्ण. आणि इथं आपल्या महाराजांचा पुतळा आहे. ओंकार पवार यांनी ज्योत घेतलेली आहे.
हॅलो गाईज, तर गाईज आता सकाळचे किती वाजलेत?
सहा वाजले.
सहा वाजलेत आणि आम्ही आलेलो आहे कालकाय मंदिरात खेडच्या. खेडचा भरण्याचा, हां ते भरण्या खेडचा मधला कालकाय मंदिर आहे, तिकडं आलेलं आहे.
भरणे खेड एकच.
इथं आता ज्योत नेलेली आतमध्ये बघा.
भावा येता
आणि इथनं झाली की डायरेक्ट आता शेल्डीत नेणार आहेत.
ते पूर्ण पाय गेले भावा.
मजा आली ना?
उदास झाली उदास. जोर आणताना भाई एक पायात गोळा आलाय, काय सांगू तुला.
आता आम्ही मंदिरात जातोय. अं, शुभमच्या गाडीवर बसलोय. गाडी चालून कंटाळा आला रे. ज्योत पुढे घेऊन गेलेत,
तरी गाडी माझी नाही, दुसऱ्याची गाडी आहे.
गाडी दुसऱ्याची आहे. काय करायचं आता?
काय भाई, पाय गाडी चालून पण कंटाळा आला, पाय दुखायला लागले.
ती किती गाडी तरी किती.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र.
महादेव.
हर हर महादेव गर्जून जय घोष.
सो तर गाईज आता आम्ही आलेला दुपारी बारा वाजता आणि नंतर येऊन झोपलेला होता. कंटाळा आला जाम, ते हातपाय दुखायला लागले. आणि आता संध्याकाळी सहा सात वाजलेत. तर जातोय मराठी शाळेत, जिथं शिवजयंती म्हणजे जिथं ज्योत आणलेली होती तिथं कार्यक्रम आहे आता, तिथं जातोय. ओमकार गेला पुढं, तर आम्हाला लेट झाला जरा. जातोय मी आता गाडी घेऊन.
हे शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देवा जय देवा जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देवा जय देवा जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
तुमचा पत्ता होईल तेजा डॉन म्हणते डॉन, तुमचा पत्ता होईल तेजा डॉन म्हणते डॉन, होईल कोण तेजा डॉन म्हणते डॉन, आले सारे
पण मजबूत अशा वेळूच्या जातीपासून बनवलेली ही लाठी लाठीच्या दोन्ही टोकांना पितळी किंवा लोखंडी टोपण ती दोन्ही हाताने धरून शरीराभोवती वर्तुळाकार वेगाने फिरवली जाते. त्यामुळे शत्रू टोचणे. पायदळात समोरासमोर लढताना भाल्याचा वापर शत्रूच्या छातीत. दांडपट्टा आपण पाहत आहोत तो दांडपट्टा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातील सर्वात थरारक, लवचिक आणि शत्रूच्या पट्ट्याने.
माझ्या राजाचं माझ्या राजाचं माझ्या राजाचं माझ्या राजाचं माझ्या राज माझ्या माझ्या राजाचं राजपण
शस्त्र होते. शस्त्राचं स्वरूप आहे.
A N J
सादर करत आहोत.
हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समिंदराची माया.
नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, जी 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 जी, करील काय कल्पना युक्तीची, जी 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 जी.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी.
या. राज होऊन गेले फार, नाही शिवबा जायचा होणार. राजे होऊन गेले फार, नाही शिवबा जायचा होणार. असा एकमेव धुरंधर, असा एकमेव धुरंधर. अहो रयतेचा जिया जिजाऊ पोटी अवतरला शिवनेरीवर.